विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी आता अंतिम टप्प्यात आली आहे. मतदानासाठी आता केवळ काही दिवसांचाच कालावधी शिल्लक आहे. त्यामुळे प्रत्येक उमेदवार दिवसरात्र नागरिकांच्या गाठी भेटी घेताना दिसत आहे. अशातच शहर उत्तरचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार महेश कोठे यांनी गुरुवारी सायंकाळी आपल्या मतदारसंघातील विविध ठिकाणी जाऊन अनेक मान्यवरांच्या भेटीगाठी घेतल्या. तसंच काही कॉर्नर बैठकाही यावेळी घेण्यात आल्या. याप्रसंगी सोलापूरच्या गतिमान विकासासाठी नागरिकांनी मतदान करण्याचं आवाहन महेश कोठे यांनी केलंय. यावेळी महेश कोठे यांचं ठिकठिकाणी जल्लोषात आणि उत्साहात स्वागत करण्यात आलं. अनेक ठिकाणी पुष्पहार तर काही ठिकाणी फेटा घालून त्यांचं स्वागत करण्यात आलं. त्यांना भेट दिलेल्या फेट्यावर आमदार असा लिहिलेला फेटा लक्षवेधी ठरत होता. यावेळी महेश कोठे यांनी बार असोसिएशनमधील पदाधिकारी आणि सदस्यांचीही भेट घेऊन त्यांना आपल्याला निवडून देण्याचं आवाहन केलं. याप्रसंगी सोलापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित अळंगे यांनी महेश कोठे यांचं पुष्पहार घालून स्वागत केलं. महेश कोठे यांना जनतेतून मिळणारा वाढता प्रतिसाद पाहता गेली चार टर्म उत्तरमधून आमदार राहिलेले विजयकुमार देशमुख यांना जनता पुन्हा संधी देणार की शहर उत्तरचे आमदार आता महेश कोठे होणार, हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.